सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आज रविवार असल्यामुळे कुठेतरी फिरायला जायचंच होतं, तर आमच्यापासून 10 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या आळंदी येथे आजपासून 5 दिवसाची यात्रा सुरू होते.
आम्ही चाललोय फिरायला. हो, बेल्ट आहे ना तुझा? छान छान. कुठे आहे बेल्ट?
आम्ही तिथेच चाललोय. चला तर मग आमच्याबरोबर तुम्हीही आळंदीचं दर्शन घ्या.
तो तो बेल्ट ती घ्यायची. चला, बाय बाय कर सगळ्यांना, बाय.
आता आम्ही पोचतो आहोत आळंदीमध्ये. आळंदीमध्ये जात असताना आम्ही हे गाडीवरूनच शूटिंग केलं आहे, कारण उद्यापासून यात्रा असल्यामुळे आज थोडीशी गर्दी कमी होती. मस्त अशी दोन्हीकडच्या साईडला दुकाने आहेत आणि आत्ता आम्ही आहोत ते नदीच्या पुलावरती. नदीच्या पुलावरून शूटिंग घेत असताना ही सगळी रोषणाई दिसते ती मंदिराची आहे. काही ठिकाणी कीर्तनही चालू आहेत आणि रोषणाईमुळं मंदिराला एक नवा लूकच आला आहे. तुम्हीही बघू शकता किती छान मंदिर दिसतं आहे. अनेक वारकरी दिंड्या घेऊन चाललेले आहेत. त्यानंतर आम्ही एका आजोबांच्याकडून कपाळी गंध लावून घेतला. बुक्का आणि अष्टगंध लावल्यानंतर स्त्रीनेही छानसा अष्टगंध आणि बुक्का लावून घेतला. किती छान दिसतो बघा आमचा हा छोटासा वारकरी, रुक्मिणी म्हटले तरी चालेल. आणि त्यानंतर आम्ही चाललो होतो पहिल्यांदाच गणेश मंदिराकडे, कारण आम्ही गाडी पार्किंग पाठीमागच्या साईडला केली होती. खूप गर्दी असल्यामुळे गाडीही पार्क करता येत नव्हती. आणि गणेश मंदिराचे दर्शन घेत असताना तिथे बरेचसे पोलीसही होते आणि त्यांच्यामुळेच ही यात्रा सुफळ होत आहे. खरंच त्यांचे योगदान वेगळेच आहे. हेच ते गणेश मंदिर, ज्या मंदिरामध्ये आम्ही पहिल्यांदा गेलो. तुम्हीही दर्शन घ्या. खूप छान मंदिराची सजावट केली होती. त्यानंतर आम्ही तिथून माऊलींच्या मंदिराकडे चाललो. माऊलींच्या मंदिरामध्ये खूप चांगली बंदोबस्त केला होता. बरीच लोकांची गर्दी असल्यामुळे बाहेरून दर्शन बंद केले होते. पाठीमागून खूपच मोठी लाईन असल्यामुळे आम्ही ऑनलाईन दर्शन घेतलं, कारण स्त्री रडत होती आणि तिलाही भूक लागण्याची शक्यता होती, म्हणून आम्ही बाहेरून दर्शन घेऊन आलो. अशा प्रकारे मंदिराचे डेकोरेशन केले होते. रोषणाई बघून डोळे दिपत होते. किती छान. तुम्हालाही कसे वाटले सांगा. मंदिराच्या बाहेर ही दुकाने होती. त्यानंतर श्री आणि श्रीचे बाबा चालले होते नदीकडे आणि आम्हीही ठरवले की चला आता नदीकडे जाऊया. नदीच्या घाटावर बरीच लोकं अशी निवांत बसली होती, जी आपल्या वारीसाठी आली होती. त्यानंतर नदीमध्ये काही लोकांनी हातपाय धुवून आनंद घेतला. इकडूनच जायची नदीची वाट आहे. बरीच लोक दर्शनासाठी आलेले आहेत. चला तर मग आपण घाटाकडे जाऊया. घाटाकडे जाताना ह्या दोन्ही साईडला ही दुकाने आहेत. आम्ही या दुकानातून बरीच खरेदी केली स्त्रीसाठी, तीही तुम्हाला नंतर मी दाखवणार आहे.
ठिकठिकाणी पोलीस असल्यामुळे कोणतीच भीती वाटत नव्हती. गर्दी जरी असली तरी पोलिसांचे नियोजन चोख होते. बरेच वारकरी निवांत बसले होते नदीकाठी. काही विक्री करणारी लोकही होती. शंख, रुद्राक्ष, वेगवेगळी पुस्तकं, त्यानंतर नर्मदेचे खडे, शालिग्राम म्हणतात त्याला, हेही विक्रीसाठी होते. पांढरी कवडी, पिवळी कवडी यासारख्या अनेक वस्तू ते विक्री करत होते. हर्षने हट्ट धरला की मलाही या पाण्यामध्ये हातपाय धुवायचे आहेत, पण मला भीती वाटत होती म्हणून त्याला फक्त पाय धुण्यास सांगितले. हे सर्व नदीकाठचे शूटिंग आहे. मंदिराची रोषणाई खूपच डोळे दिपवून टाकत होती. ही बघा आमची छोटीशी श्री कशी एन्जॉय करते. ती पहिल्यांदाच आळंदीत आली होती. जरी आमच्यापासून खूपच जवळ असली आळंदी तरी आम्ही गेले 3-4 महिने कुठेही बाहेर. आमच्या देवघरातील घंटी खराब झाली होती आणि आम्हाला नवीन घंटी घ्यायची होती. आम्ही ज्या दुकानात गेलो होतो तेथे अशा सुबकशा मूर्त्या होत्या. इतक्या भारी वाटत होत्या की मला व्हिडिओ शूटिंग करावंसंच वाटलं. किती मस्त मूर्त्या आहेत बघा आणि खूप स्वस्तही आहेत. मी देवघरासाठी इथून एक घंटी घेतली, कारण माझी घंटी श्रीनं मोडली होती. खूपच मस्त असं मूर्त्यांचं दुकान होतं हे. त्यानंतर मी श्रीसाठी हे पोळपाट लाटणं घेतलं, कारण ती दररोज सकाळी चपात्या बनवण्यासाठी माझं पोळपाट लाटणं घेते आणि मला चपातीच बनवू देत नाही. म्हणून म्हटलं चला हिच्यासाठी एक पोळपाट लाटणं आणि बांगड्या खरेदी केल्या, स्वामींसाठी फेटेही घेतलेत. त्यानंतर आम्ही आलो होतो घरी. घरी येत असताना वॉकिंग करायचं ठरवलं. रोडला बघा श्रीची मस्ती, नुसती पळते नुसती पळते. त्यानंतर मी तुम्हाला समोर जे दाखवते ते आमचं घर आहे. इथूनच आमचा फ्लॅट समोरच्या बिल्डिंगमध्ये दिसतो. रात्रीचा व्ह्यू या प्रकारे दिसतो, म्हणून तुम्हाला म्हटलं की दाखवावं. तुम्हाला कसं वाटलं आमचा आजचा दिवस आणि आळंदीचं दर्शनही नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी.